लघुसिंचन विभागाच्या पाझर तलावातील पाण्याने सलग 40 वर्षापासून शेती व पिकांचे नुकसान होत आहे. जिल्हा परिषद प्रशासन मात्र याकडे लक्ष देत नाही म्हणून बोदवड येथील शेतकऱ्याने बुधवारी 4 जून रोजी दुपारी 12 वाजता पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. तो पोलिसांनी रोखला असून दरम्यान शेतकरी शांताराम कोळी यांनी आपण केवळ मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबतच चर्चा करू असे ठामपणे सांगितले. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी हे दौऱ्यावर गेल्याचे यावेळी सांगण्यात आले असून या उत्तराने कोळी यांना संतप्त होत कोळी यांनी आत्मदहनाची पूर्वी कल्पना देऊन देखील मुख्य कार्यकारी अधिकारी नसल्याने त्यांना शेतकऱ्यांची पर्वा नसल्याचे सांगून कोळी यांनी संताप व्यक्त केला आहे. लघुसिंचन विभागाच्या पाझर तलावातील पाण्याने सलग 40 वर्षापासून शेती व पिकांचे नुकसान होत आहे. यामुळे कर्जबाजारी झालो असून तरीही प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप करीत बोदवड येथील शेतकरी शांताराम कोळी व मनकर्णाबाई रामकृष्ण कोळी यांनी बुधवारी 4 जून रोजी जिल्हा परिषदेसमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला असून जिल्हा जलसंधारण अधिकारी अमोल पाटील यांच्या दालनात नेऊन यावेळी अमोल पाटील यांनी त्यांच्या बाजूने ऐकून घेत त्यांच्या शेतीकडे रवाना झाले. शांताराम कोळी यांनी आत्मदहनाचा इशारा दिल्याने सकाळपासूनच पोलिसांनी जिल्हा परिषद येथे बंदोबस्त लावला होता. यावेळी जलसंधारण अधिकारी अमोल पाटील यांनी त्यांची समजूत काढली.